शक्तीपीठ महामार्गाला वाढता विरोध आहे. बाजारभावापेक्षा जास्त भाव बाधित शेतकऱ्यांना द्या, सदाभाऊ खोत यांनी ही मागणी केली आहे. शेतकऱ्यांचे नेते आमदार सदाभाऊ खोत यांनी शक्तीपीठ महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना बाजारभावापेक्षा जास्त किंमत द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. त्याबरोबर सर्व शेतकऱ्यांशी सरकारनं समन्वय साधावा असंही ते म्हणाले.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध होताना दिसतोय. शेतकऱ्यांचे नेते आपल्याबरोबर आहेत सदाभाऊ खोत. काय सांगाल भाऊ की येताना 12 तारखेला मुंबईमध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा आणि शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतो?
नाही, मला वाटतं की दळणवळणाच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा झाला तर दळणवळणाची व्यवस्था ज्या देशाची मजबूत असते तो देश प्रगतीपथाच्या दिशेनं भरारी घेत असतो. रत्नागिरी ते नागपूर हा जो महामार्ग आहे याला जो काही बाजारभाव शेतकऱ्याला मिळाला तो चालू बाजारभाव काय आहे यानुसार त्याला 4 पट त्या ठिकाणी रक्कम दिली आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढे येऊन आपल्या जमिनी सरकारला दिल्या.
मग तुम्हाला शक्तीपीठ महामार्गामध्ये शेतकऱ्यांना रक्कम वाढवून द्यावी असं वाटतं का?
नाही, माझं मत आहे की रत्नागिरी किंवा नागपूर रत्नागिरी जो महामार्ग झाला त्याला ज्या पद्धतीनं दर बाजारभावाप्रमाणे दिला गेला तो दर या शेतकऱ्यांना सुद्धा जर लागू केला असता तर शेतकऱ्यांच्या मध्ये एवढ्या प्रमाणामध्ये नाराजी निर्माण झाली नसती. शेतकऱ्यांच्या मध्ये संवाद होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यातून मार्ग निश्चितपणानं निघू शकतो ही माझी भावना आहे.
शेतकऱ्यांच्याबरोबर संवाद करावा आणि यातून मार्ग लवकरात लवकर काढावा असंच मत शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केलं. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.